अध्याय पाचवा प्रारंभ. श्री गणेशाय नमा. हे अजय अजित अद्वया सच्चिदानंदा करुणालया दासगणू लागला पाया आता अभय असू द्या. मी हीन दीन पातकी नर, नाही कोणता अधिकार, सर्व बाजूने लाचार आहे मी देवदेवा. प्रत्य अत्यंत हीनावरी थोर सर्वदा कृपा करी पांगी लावले खरे विभूती श्री शंकराने. तो हीनांचा हीनपणा थोराना आणि कमीपणा हे जाणून नारायणा गणू ठेवा हा संग्रही. सर्व लाड लेकरांचे माता ती पूर्वीसाचे हाय दासगुणचे ओझे सर्व तुझ्या शरी, जैसे करशील तैसे करी, परी दया असू दे अंतरी देवा तुझ्या बळावरी. दासगणूच्या साऱ्या उड्या गजानन असता शेगावी यात्रा नित्य नवी ते कोठवरी वर्णावी पारण लागे तेचा महिमा तो वाढला फार म्हणून गजानन साधूवर ती उपाधी करण्यावर भटकू लागले कानाने. महिना महिना तिकडेच राहावे, वाटेल तेथेच बैसावे, कोणाशी न ओमगो द्यावे चरित्र आपले येतुलय. श्रोते, एका समयासी महाराज पिंपळगावासी गेले, तेथे गोष्ट कशी झाली त्या उधारा. त्या पिंपळगावाच्या शिवारात होते एक अरण्यात शंकराचे मंदिर सत्य जुने पुराणे हेमांडपती. ऐशा त्या मंदिरी येथे झाले साक्षात्कारी, बैसले शिवाच्या गाभारी लावून या पद्मासन. गुराखी त्या गावचे आपापले कळप गुरांचे घेऊन या निघाले साचे अस्तमाने गावाकडे. मंदिरापुढे तत्वता एक लहान ओढा होता, तेथे पाणी पाजण्याकरिता गुरे गुराखी पातले. कोणी सहज मंदिरात गेले वंदण्या शिवाप्रत, तो तेथे पाहून समर्थ आश्चर्यचकित झाले. मुले म्हणते या मंदिरी कोणी न पाहिला आजवरी, पुरुष बसलेला निर्धारी अस्तमानाचे समयाला. काही गुराखी बाहेर आले, इतरा बोलावू लागले, काही तेथेच बसले सत्पुरुषाचे समोर. परी साधू हाले ना, डोळे मुळीच उघडे ना, ह्याचे कारण कळे ना त्या गुराखी अर्भकांचे. कोणी म्हणती थकलेला हा साधू दिसतो भला, शक्तीमुळे नुरली त्याला बोलावया कारणे. कोणी म्हणते उपवासी असावा निश्चय अशी, थोडी भाकर त्यासी देऊ आपण खावया. ऐसे म्हणून भाकर धरली मुखासमोर. भाविक मूळची गुराखी पोरं हलवू लागली समर्थांना, परी साधू हले ना, मुखी शब्द बोले ना, म्हणून साऱ्या गुराख्यांना नवल वाटले विशेष. गुराखी आपसात बोलती ह्याची मुळे न कळे स्थिती, जरी मेला म्हणावा निश्चिती, तरी आहे बसलेला, अंगणा झाले थंडगार, ऊन आहे साचार, यावरून हा जिवंत नर आहे, आहे शंका नको. कोणी म्हणे असेल भूत मायावी रूप दावित, कोणी म्हणे हे तर सत्य शिवापुढे ना भूत येई, कोणी म्हणती स्वर्गीचा देवा हा असावा साचा, लाभ त्याच्या दर्शनाचा झाला आपणा हेच भाग्य, याचे आता पूजन करू अवघे आपण. जा स्नाना लागून पाणी आणा ओढ्याचे. पोरे गेली ओढ्यावरी, गळ्यामध्ये आणले वारी, परमभावे पायावरी घालीते झाले समर्थाच्या. कोणी वन्य पुष्पे आणले, माळ त्यांची तयार केली, कंठामध्ये घातली गुराख्यानी साधूच्या. कोणी कांदा भाकर नैवेद्यार्थ साचार दिली ठेवून समोर एका वडाच्या पानावरी. गुराख्यानी केले नमन, आदरे भाव धरून काही वेळ केले भजन पुढे बसून समर्थांच्या. ऐसा आनंद चालला तो गुराखी एक बोलला, अरे वेळ बहु झाला, चला आता गावाकडे. दिवस गेला मावळून, काना आली रानातून, मुले गुरांना घेऊन. ऐसे लोक म्हणतील की कदाचित आपणासी पाण्या येथील काननासी तानी वासरे घरांसी लागले असतील उमरावया. त्या साधूची हकीकत आपण सांगू गावात. शहाण्या वडील माणसांप्रत म्हणजे येईल कळून की त्या अवघ्यांसी मानवले. गुराखी सर्व निघून गेले, गावामध्ये कळवले मंदिराचा अवघे वृत्त. पुढे श्रोते प्रांतकाळी आली गावची मंडळी समर्थांची पाण्याभली गुराख्यांच्या बरोबर.
जैसा काल होता बैसला तैसाच आता पाहिला, भाकरीसी ना स्पर्श केला, ती जशीच्या तशीच आहे की. म्हणू लागले गावकरी, हा योगी पुरुष कोणीतरी आहे बैसला मंदिरी सांप्रत ह्या शंकराच्या. कोणी ऐसे बोलले. शिव पिंडीच्या बाहेर आले, आपणा दर्शन द्या भले, चला नेऊया गावात. हा समाधी उतरील. तेव्हा काही बोलले, ही उतरण्या वेळे त्याला त्रास देऊ नका. बंगाल देशी जालंधर 12 वर्षे झाले स्थिर समाधीच्या जोरावर गर्ते माझी ख्यात आहे. ऐसी भवती न भवती झाली, एक पालखी आणविली, त्यात उचलून ठेवली समर्थांची मूर्ती पा. ग्रामातील नारी नर अवघे होते बरोबर, पुढे वाजंत्र्यांचा गजर होत होता विबुध. मधून मधून तुळशी फुले पौर टाकीत होत भले, समर्थांचे अंग झाले गुलालाने लाली लाल. घंटा घड्याळे वाजती, लोक अवघे भजन करती, जय जय योगीराज मूर्ती. ऐसे उच्च स्वराने मिरवणूक आली गावात. मारुतीच्या मंदिरात बसविले आणून सद्गुरुनाथ एका भव्य पाटावरी. तोही दिवस तैसाच गेला. मग लोकांनी विचार केला, आपण करू स्तवनाला उपाशी बसून ह्यांच्या पुढे. ऐसा जो ते विचार करती तो आले देहावरती श्री गजानन सद्गुरुमूर्ती मुकुटमणी योग्यांचे. मग काय विचारता, आनंद झाला समजता प्रत्येक स्त्री पुरुष ठेवी माता स्वामींच्या चरणावरी. नैवेद्याची धूम झाली, ज्याने त्याने आणली पात्र ती वाढून भली मारुतीच्या मंदिरात. त्या अवघ्यांचा स्वीकार समर्थ केला थोडाफार. हळूपाळीत साचार ही वार्ता श्रुत झाली. पुढे दुसऱ्या मंगळवारी पिंपळगावचे गावकरी आले बाजारा निर्धारी शेगावा कारणे. ते शेगावच्या लोकांचे सहज बोलले प्रेमेसे, आमच्याही गावासी आला एक अवलिया, अवलिया थोर अधिकारी, प्रत्यक्ष आहे श्रीहरी, धन्य पिंपळगाव नगरी, पाय लागले साधूंचे, आम्ही तया योगीवरा, कोठेने जाऊ देऊ खरा, निधी चालत आला घरात, त्याते कोण दौडी हो. शेगावचे बाजारात जिकडे तिकडे हीच मात बंकटलाला झाली श्रुत वर्तमान ते अवलियाचे. बंकटलाल पत्नीसहित गेला पिंपळगावात, समर्थांशी जोडून हात विनवू लागला नानापरी. आता येतो म्हणून निघून गेलात आपण, त्याचं झाले 15 दिन, ह्याचा विचार करावं. गुरुराया तुम्हा विण बणबणीत दिसे सदन, शेगावचे अवघे जन चिंतातूर झाले हो. गाडी आणली आपणासाठी, चला शेगावी ज्ञानजटी, मायलेका होणे तुटी हे काही बरे नसे. कित्येक दयाळा आपले भक्त राहिले असते उपोक्षित त्या शेगाव शहरात नित्य दर्शन घेणारे. तुम्ही ना आल्या शेगावी, मी तनु त्यागीन बरवी, आमची सांगा पुरवावी आळकोणी गुरुवर्या. बंकटलाल ऐसे बदले. महाराज गाडीवरी बसले, शेगावासी निघाले पिंपळगावा सोडून. जैसा मागे गोकुळाला न्याया कृष्ण अक्रूराला, तैसे बंकटलाल बसला अक्रूर पिंपळगावात. पिंपळगावच्या लोकांप्रती बंकटलाल समजावी, नका हो दुःखित चित्ती, जातीनं कुठे लांब साधू, वाटेल तेव्हा दर्शना यावे, हेतू आपले पुरवावे, घेतल्या तेथे असू द्यावे अमोल मूर्तीला. बहुतेक पिंपळगावाचा बंकटलाल सावकार साचा मनोभंग साऊचा करण्या कुळांची छाती नसे. चुरमुऱ्याचे लाडू खात पिंपळगाव बसले स्वस्त. महाराज बसून गाडीत जाऊ लागले शेगावा. पती जाता गुरुमूर्ती बोलले बंकटलाला प्रती, ही का साऊची होय रीती, माल दुसऱ्याचा बळे न्यावा, मशी यावया तुझ्या घरी भय वाटते अंतरी, तुझ्या घरची नाही बरी रीत हे मी पाहतो. लक्ष्मीजी लोकमाता महाविष्णूची होय कांता, जिची अगाध असे सत्ता तिला इतवा कोंडिले, तेथे माझा पाड कोण, म्हणून गेलो पळून जगदंबेचे पाहून हाल माझे चित्त भ्याले. ऐसे एकता हसू आले. बंकट लालाप्रती विनयाने भाषण केले ते एका सावचित्ते. बंकट बोले, गुरुनाथा माझ्या कुलपानं भ्याली माता, आपला वास तेथे होता म्हणून झाली स्थिरती. जेथे बाळ तेथे आई, तेथे दुजाचा पाड काही, आपल्या पायापुढे नाही मला धनाची किंमत, तेच माझे धन थोर, म्हणून आलो इथवर, माझे न उरले आता घर ते सर्वस्वी आपुले. घर मालकाकरण शिपाई आडवी कोठून, जसे तुमचे इच्छिल म्हण तसेच तुम्ही वागावे, इतकीच माझी विनंती. शेगावी असो वस्ती, धेनू कानना ते जाती परी येती घरी पुन्हा, तैसेच तुम्ही करावे. अवघ्या जगा उद्धारावे परी आम्हा न विसरावे, शेगावी यावे वरचेवर. ऐसी समजूत घालून शेगावी आणले गजानन. तेथे काही दिवस राहून निघून गेले पुनरुपी. त्या एकावी तुम्ही कथा सांगतो मी इथे आता. अडगाव नामे ग्राम होता एक तया वराड प्रांती. त्या ग्रामाकरण जाया निघाले दयाघन प्रांतकाळी चुकवून नजर शेगावकरांची. महाराजांची चालगती वायूची समान होती. अंजनी तनय मारुती आला काय वाटे पुन्हा. मास होता वैशाख 16 कलाने तपे अर्क, क्वचित कोठीन राहिले उदक ऐसा प्रखर उन्हाळा. माध्यान्हीच्या समयाला अकोली गावापासी आला हा योग योगेश्वर साधू भला श्री गजानन महाराज. तो काय घडले वर्तमान, समर्थांसी लागली तान, करती चौफेर अवलोकन तो उदक कोठे दिसेना. अंगा वाटे चालल्या घारा, घामाच्या त्या एक सरा अधरोष्ठ तो सुकला खरा. उदकाविण समर्थांचा ऐशा दुपारच्या अवसरी भास्कर नामे शेतकरी घालीत होता पाळी खरे आपल्या त्या शेताला. शेतकऱ्याची पाहता स्थिती हे अवघ्यात मुख्य असते. कृषीवल हा निश्चिती अन्नदाता जगाचा. अंगी ऐसे मोठेपण परी सोशी यातना दारुण बिचाऱ्यांना ऊन ताण सोसणे भाग असे की. त्या अकोलीच्या शिवारात जलाचे दुर्भिक्ष अत्यंत, एक वेळा मिळेल घृत परी अभाव पाण्याचा. आपणा ते प्यावे असी भास्कराने शेतासी आणले खापराच्या घागरेसी उदक होते गावातून. पाठीशी ती भाकर, डोई जलाची घागर, ऐसा होता प्रकार शेतामाजी येण्याचा. ती घागर झुडपाखाली होती भास्करे ठेवली, त्या ठिकाणी स्वारी आली भास्करा जल मागाव्या. समर्थ म्हणती भास्कराला, तान बहुत लागली मला, पाणी देबा प्यावायला नाही ऐसे म्हणू नको. पुण्य पाणी पाजण्याचे आहे बाप्पा थोरसाचे, पाण्या वाचून प्राण्याचे रक्षण होणे अशक्य. धनिक पान पोया घाली ती हम रस्त्याच्या पथावरती ह्याचे कारण शोधचित्ती म्हणजे येईल कळून. भास्कर बोले त्यावर, तू नंगा धूत दिगंबर, तुला दांडग्या पाजिता निर पुण्यलाभ कशाचा? अनाथ पुंद दुबळ्यांसाठी त्या पुण्याच्या शोभती गोष्टी वाजो समाज हितासाठी झटे त्यास सहाय्य करा ऐसे शास्त्राचे आहे वचन. तुझ्यासारखा मैदा करणं आम्ही पाजिता जीवन ते उलटे पाप होय. भूतदयेच्या तत्वे भला सर्प कोणी का पोचला वा जागा चोरट्याला देती सदनी काय कोणी. तू भीक मागून घरोघर केलेस पुष्ट शरीर, भारभूत साचर झालास आपल्या कृतीने. मी माझ्यासाठी घागर आणली सकाळी डोक्यावर, त्या आयत्या पिठावर रेगोट्या तू ओढू नको. तुला ना देणार पाणी, नको करू विनवणी, जा जा करी येथून काळे आपले चांडाळा. तुझ्यासारखे निरुद्योगी जमलेले आमच्या जगजागी, म्हणूनच झालो अभागी आम्ही चौखंडात.
हे भास्कराचे भाषण समर्थाने ऐकून थोडे करून हास्यवदन निघून गेले तेथून या. थोड्या दूर अंतरावर एक होती साच वीर, तिकडे धाव अखेर घेतली स्वामी रायानी. स्वामी तिकडे जाऊ लागता भास्कर झाला बोलता उच्च स्वरे, वेड्या वृद्धा तिकडे कशाला जातोस, ती कोरडी ठणठणीत आहे वीर जाण सत्य, पाणी ह्या एका कोसात नाही कुठे जाण पिशा. समर्थ बोलले त्यावरी, ही सत्य तुझी वैखरी, विहिरीत पाणी नाही जरी परी करीतो प्रयत्न, तुझ्यासारखे बुद्धिमान जलाने होते निर्माण ते मी नैनी पाहून स्वस्थ ऐसा बसलो जरी तरी समाजहितासाठी काय मी केली सांग गोष्टी, साह्य होतो जगज्जटी हेतू शुद्ध असल्यावर. समर्थ आले विहिरीपाशी, तो थेंब नाही तेशी सताश होऊन वृक्षापाशी बैसले एका दगडावर, डोळे मिटून केले ध्यान, चिठ्ठी साठविला नारायण जो सच्चिदानंद दयाधन दीनोद्धार जगद्गुरु. समर्थ म्हणती, देवदेवा हे वामना वासुदेवा प्रद्युम्ना राघवा हे विठ्ठला नरहरी देवा, ही अकोली पाण्यावाचून त्रस्त झाली, ओलई न राहिली कोठेच देवा विहिरीतून, मानवी प्रयत्न अवघे हरले म्हणून तुझला प्रार्थिले पावा आता जगन्मावले पाणी दे या विहिरीला. तुझी करणी अघटित जे न घडे घडविसी सत्य मांजरे जळत्या आव्यात पांडुरंगा तू रक्षली, प्रल्हाद भक्त करण्याखरा स्तंभी प्रगटलास जगदोद्वारा, 12 गाव वैश्वानरा भक्षले त्वा गोकुळात. कर नखाग्री धरिला गिरी तूच किरे मुरारी तुझ्या कृपेचे ने सरी जगत रही कवणास, दामाजी पंत ठाणेदार त्याच्यासाठी झालास महार, चोक्यासाठी ओढेली ढोर पाखेरे रक्षली माळ्याची, उपमन्यूसाठी भला शिर समुद्र तुवा दिला, तहान नामदेवाला मारवाडात लागली जय, तै तुम्ही कौतुक केले निर्जलता प्रांतिवले, नाम्यासाठी भरविले जल हे आण ध्यानात. ऐसे विनविता ऐकता ईश्वरा वीर लागी फुटला जरा, उपाळ्याचा साजरा वीर भरली क्षणामध्ये, साह्य झाल्या जगन्नाथ काय एक नाते होते ईश्वराची सत्ता अगाध सत्य, जे ना घडे घडवी तेच तेथ पाणी समर्थ प्याले. ते भास्कराने पाहिले चित्त त्याचे घोटाळे, काही नच चाले तर्क त्याचा. वर्ष झाली द्वादश जल नाही ह्या विहिरीस, तिलाच एका घटक्यास ह्याने जलमय केले की ह्यावरून हा कोणीतरी खचित आहे साक्षात्कारी बळेच फिरतो पिशाबर हे आता समजले. शेतीचे काम सोडून भास्कर आला धावून धरता झाला दृढचरण मुखे स्तोत्र आरंभिले. हे नरदेहधारी परमेश्वरा, हे दयेच्या सागरा, लेकरासे कृपा करा अर्भक मी तुमचे असे, तुम्हा त्यांना जाणून मी बोललो टाकून, आता पस्तावा झाला पूर्ण क्षमा त्याची करावं. टाकून बोलता गवळणी रागावला ना चक्रप्राणी, दयाळा बाह्य वेशाने तुझ्या मजला ठकविले, त्याचे तूच निरसन केले, चमत्कार दाखवून भगवंताचे देवपण कृतीनेच कळले की तैसा तुझा अधिकार केवढा तरी आहे थोर, ते कळले साचार ह्या जलाच्या कृतीने. काही असो सद्गुरुनाथा मी न सोडी तुम्हा आता लेकराने भेटता माय कोठे न राहावे की, खोटी ही प्रपंच माया आले आज कळून आता न परते लोटा ह्या दिना अर्भका कारणे. भास्करासी समर्थ म्हणते, ऐसा न होय दुःखित चित्ते आता घागर डोक्यावरती गावातून आणू नको, तुझ्यासाठी हे जीवन विहिरीत केले निर्माण, आता कशाचे नुरले वाण मग हा प्रपंच टाकशी, पाणी आले तुझ्याकरिता बगीचा तो लावा आता. भास्कर म्हणे गुरुनाथा ह्या आमिष दावू नका, माझा निश्चय हीच वीर कोरडी ठणठणीत साचार होते दयाळा आजवर, थेंब नव्हता पाण्याचा, ती विहीर फोडण्याला तुम्हीच हा प्रयत्न केला, साक्षात्काराचा लाविला सुरुंग खडक फोडाव्या. तेण्या फुटला खडक, भावाचे लागले उदक, आता मळा निःसंशक भक्ती पंथाचा लावीन मी. वृत्तीच्या मेदिनी ठाई फळे झाडे ती लावीन पायी, सन्नतीची माझी आई तुझ्या कृपे करून सत्कर्माची फुलझाडे लावीन मी जिकडे तिकडे. हे क्षणिक बैलवाडे ह्यांचा संबंध आता नको. पहा श्रोते, संत संगती क्षणिक घडता भास्कराप्रती केवढी झाली उपरती ह्याचा विचार करावं. खऱ्या संतांचे दर्शन आगळे सर्व साधनावून तुकारामाने केले वर्णन संत चरण रजाचे अभंगी. तो अभंग पाहावा, चित्ती विचार करावा आणि त्याचा अनुभव घ्यावा निज हिताकारणे. पाणी लागले विहिरीस ही वार्ता आसपास पसरता जनदर्शनास धावू लागले स्वामींच्या. मधुचा लागता सुगावा जैशा मक्षिता घेती धावा वा साखरेचा पाहून रवा मुंग्या येथे धावून. तैसे श्रोत तेथ झाले. लोक अपार मिळाले. विहिरीचे पाणी पाहिले पिऊन त्यांनी तेद्वा उदक निर्मळ शीत मधुर गोड अमृताहून फार करू लागले जय जयकार गजाननाचा लोक सारे. असो पुढे भास्करासहित अडगावासीन जाता परत महाराज आले शेगावात. श्री गजानन सिद्धयोगी स्वस्ति श्री दासगुण विरचित हा श्री गजानन विजय नामे ग्रंथ हो जगासे आदर्शभूत संत महिमा जाणावया. शुभम भवंतु. श्री हरिहरणा प्रणमस्तु. इति श्री गजानन विजय ग्रंथस्थ पंचमोध्याय समाप्त.